नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे की आता आपण पटकन जेवण बनवणार. सगळ्यात पहिले तयारी केली तर लवकर जेवण बनवून घेणार. काय किट्टू?
आता किट्टू शाळेची तयारी झालेली.
आणि पटकन जेवण बनवते. आता थोडा पा पा हे झालंय ना,
आता आता थंड वाटतं थोडं, तर बाजरीची भाकरच बनव मस्तपैकी.
थंड वाटतंय ना थोडंसं. बाजरीच्या भाकरी पप्पा पुरत्या बनवते बाजरीच्या भाकरी. आता काय करणार?
अरे पण मी का म्हणतो तुला, आज मटण आणलं असतं बरं झालं.
हा काय तुमचं रोज रोज मटण मटणच असतं.
अरे रोज रोज मटण थोडेच आहे, वांग्याची भाजी खाऊ कंटाळा आला ना.
मग अय्या, किती दिवस झाले वांगे नाही बनवलं मी. असं काय हो?
हा कालच वांग बनवलं होतं तो,
कधी काल नाही हो, बरेच दिवस झालं वांग नाही बनवलं.
बरेच दिवस नाही झाले, कालच बनवलं होतं.
आ काल नाही, ते कोमलला किती दिवस झाले शिर्डीहून आलं तेव्हा वांग बनवलं होतं. असं कसं करताय तुम्ही? काही पण
आता मी काल वांग खाल्लं, मग कोण आणलं ते
शेजारून आणलं होतं वांग तुम्हाला. शेजारी वांग बनवत बसलेत लोक. काही पण.
वांग आणि बटाटे होतं ना.
अय्या, वांग आणि बटाटो कधी बनवलंय हो? किती खोटं बोलताय.
अरे काल होतं ना.
काल नाही, कोमल शिर्डीहून आली का त्या दिवशी वांग बनवलं होतं मी. ती शिर्डीवरून तिने आणले होते वांगे कोपरगावरून, तेव्हा वांग बनवलं होतं, समजलं का दादा?
हा मग
मग आता काय बनवू बीस भाजी आज?
आता बनव, काय बनवायचं ते काय करणार.
मग काय बनवू सांगा लवकर. अहो मला ना ते हे पण बनवायचंय ताक. पटकन त्याच्यात बर्फ ठेवा तुम्ही,
बर्फ ठेवा लागेल मग त्यात.
बर्फ लवकर ठेवा. ते अहो मला काय वाटलं कढी बनवते मी मस्त. हा काय हो, ते घरचं तूप आहे, मग तुला काम पण येईल ना शाळेत जायला, ते तूप काय टाकून त्याच्या याच्यावर.
कढी मला आवडत नाही ना.
हा
बरं कर मग काय करायचं
आता तुम्हाला आवडत नाही म्हणल्या परत तुम्ही जेवणार नाही बाबा.
आता, तुला आवडतं तू कर, माझं काय.
भाजीला काय नाही म्हणून, बाकीचं काय नाही, समजलं का? म्हणलं भाजीला काय नाही म्हणून. आणि ते तूप पण बनवायचे, ते हे नाही ठेवलं तुम्ही अजून?
पण त्याला लय टाईम लागत होता तूप बनवायला.
नाही नाही लगेच बनवते, काय होत नाही. हे ठेवा बरं, लगेच हलवून घेते. तीन चार चार पाच दिवसाचं आहे हो, मग जास्त दिवस ठेवलं का खवट होत आहे,
हा
कढी पण नाही चांगली लागत. कढीचं जाऊ द्या, कढी नसेल खायची तर नका खाऊ, त्याचं काय टेन्शन नाही. हा काय बनवू सांगा, काय बनवू तुम्ही सांगा.
दुसरी काहीतरी भाजी बनव. जाऊ दे ना, संध्याकाळी जेवण करू.
इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ाते।
आया कितीच हे तुमच्यावालं म्हणजे भाजीला आहे ना, बेसन आहे, शिमला मिरची आहे, बेसन करू.
<laughs> मग आता भाजीलाच काय नाही तर काय, मग बेसनच कर. हां
<laughs> मग बेसन तुम्हाला लय भारी येते.
मला सगळंच भारी येतं, पण तुला करता येत नाही का?
तुम्ही जर बेसन बनवलं ना लय भारी.
आता मी घरीच असतो तर बेसन बनवून दिलं असतं तुम्हाला, जे म्हणलं ते आणून दिलं, बनवून दिलं असतं.
हो का,
आता मला काही कामं धंदे पाहावं लागते का? घरातच बसून सगळं बेसनं करायचे आणि भाकरी बनवायची.
ते पण आहे. पण आता तुम्ही कढी मला भारी येते, तुम्हाला बेसन भारी येते म्हणून बोलली मी.
मग तुझ्या हाताने कढीच बनव ना.
हा असं थोडं आहे.
मग तुम्ही बोललात मी संध्याकाळीच खाईन, खाणार नाही मग.
मग आता काय करणार त्याला? मग दोन टायमाचं एकदाच खाऊन घे. <laughs>
दोन टायमाचं एकदाच.
मग उपास धरला आज.
आणि आणि मटण जर आणलं तर
मग मटण आणलं तर खाईल.
लय भारी काम आहे बाबा तुमचं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
रोज असंच मटण पाहिजे तुम्हाला असं.
रोज काय यायचं?
मग रोज मच्छी काही ना काही असतेच.
मच्छी राहते, मच्छी पण आवडत नाही जास्त.
हम्म तुम्हाला मच्छी नाही आवडत, पण आम्हाला आवडते ना मच्छी.
मटण सांग, रोज असलं तर चालेल.
मला नाही आवडत रोज मटण. आठ दिवसात एकदा मी खाऊ शकते, पण रोज नाही. मला ना बरं नव्हतं ना, तुम्हाला सांगते मी तेव्हापासून पप्पाला विचारा, मी किती आज पंधरा दिवस झाले मी मटण चिकन काहीच खाल्लं नाही, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस नाही ना. तोंडात चव नाही तिच्यावर.
हा, मला काय माहिती इच्छाच उडून गेली माझी मटन चिकन. फिश तरी खाते मी एक दोन, पण मटन चिकन बनवलं की मी माझं काही पण भरीत टमाट्याची चटणी असं करून खाते. कारण की काय माहिती माझं इच्छाच उडून गेली. आजारी पडल्या ना त्यापासून माझी इच्छा पूर्ण, म्हणजे मसालेदार पुढं आणलं की मला नकोशी झालंय, मन मसालेदारच खाऊ वाटायला.
हां.
कारण की एवढा खोकला होता मला पंधरा वीस दिवस सारखा खोकला, आणि मला कधीच तेवढा खोकला नव्हता लागला. माझा थोडा हात पाय असे दुखायचं, पण आता जास्तच मला हे झालं होतं. पण आता थोडं बरं लागतंय.
वा वांग्याचं भरीत बनवायचं का?
हां, वांग्याचं भरीत प्लीज प्लीज प्लीज, तुम्हाला लय भारी येतं.
पण वांगे नाही ना.
आहेत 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 वांग्याचं भरीत खरंच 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 मला आवडतं.
<laughs> नाही नाही. पण त्यात बोंबील टाका लागतं.
प्लीज प्लीज. बोंबील आणि मला नाही, बोंबील असल्यावर मला पचत नाही, ॲसिडिटी होती मग. आणि भाऊला पण नाही आवडत बोंबील,
अरे तुम्हाला नाही आवडत, पण मला आवडतं ना माझं माझं.
पण भाऊला नाही आवडत, मला नाही आवडत, मग कसं एकट्याच हे होऊन जातं ना.
मग कढीच बनव ना, तुम्हाला दोघाला आवडते ना.
कढीला मला बर्फावर पाणी ठेवायचंय, तेव्हा ते ताक बनवून, ताक बनवल्याच्या नंतर कढी बनवून एक दोन तास जातील. तूप काढायचंय, तूप दाखवते, हा दोन तास जातील. मग काय बरं आहे तसं सांगा, तुम्हीच सांगा किती वेळ जाईल.
बेसन बनव मग, जाऊ दे.
हा नाही, भरीत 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 प्लीज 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 प्लीज.
भरीत नको.
दोन टमाटे मस्त भरीत.
ये फंस गया सी एम.
काय काय घेतलंय? काजू. माझं बाळ बोललं काजूच दे मला, काजू आवडतात. दाखवा तुमच्या टिफिनमध्ये काय आहे. टिफिनमध्ये दाखवा मला काय घेतले, दाखवा. आईने काय दिले? काजू दिले. दाखवा ना त्यांना, यांना दाखवा ना. माझे बाळ बोललं आई मला काजू दे, बदाम नाही आवडत दादाला, काजू आवडतात. आणि घरी तू काय जेवला? शिरा. शिरा खाल्ला. बोल आईने मला शिरा बनवलेला मस्त घरच्या तुपाचा, आणि आई आज परत घरचं तूप बनवते माझ्यासाठी. बोल दादा बोल, माझी आई माझ्यासाठी घरचं मग कोणासाठी बनवते? कोणासाठी? बाबासाठी. आले बाबले, बाबा नाही खात बाबा, तूप तुम्हीच खातात बाबा, कशा खाईन तुम्हाला सोडून तूप दादा रे? नाही ले बाबा, आम्हाला नाही जात तुम्हाला सोडून तूप. आईला आणि बाबाला फक्त तुम्हाला तूप खाऊ घालू वाटतं बाबा.
आय मग बाबा आम्हाला नाही खायचे आता. तुम्ही मोठे झाले आम्हाला खाऊ घाला. दादा तुम्ही मोठे झाले का मग आम्हाला खाऊ घाला. शाळेत चाललात मग स्कूलला? अरे बापले, टिफिन काय घेऊन चाललात बॅग मध्ये? अरे बापले बाप, अरे बापले, पप्पा पप्पा शाल काय नाही टिफिन मला?
काय काय घेतलं टिफिनला?
टिफिनला आहे ना दादा रे, कसं नाही?
हा
हा काय नाही.
बरंच वर आलं रे ते आता.
बघा आता झालं. असं तूप येऊ द्यायचं.
असं असं काही बरीच मेहनत करते तू मग.
मग आता मेहनत करावं लागेल. रविवार नाही, रविवार आहे ना आज.
मग त्याला मेहनत रविवारीच मेहनत करते का
मग आता काय करू, रविवार असल्यावर मेहनत करावं लागतं ना.
असं?
असं बसू देता आणि कसं म्हणलं पूर्ण आल्यावरती आता. आता किती खातं गेले ना माझे, ते पटकनच तोडून बसला कोण तर लवकरच. काय चार पाच दिवसाचंच होतं, काय जास्त नाही.
काढ बरं.
हां म्हणलं चार पाच दिवसाचंच होतं, कारण की जास्त दिवसाचं मी नाही हे होत. आता बा आलं बाबा, आला बाबा पोरगं, आलं बाबा पोरगं. बघा हां तिकडं जा, तुम्हाला तूप बनवते ना मी. आई तुम्हाला तूप बनवते, आई तुम्हाला तूप बनवते मस्तपैकी. आई असं तूप बनवते मस्त तुम्हाला. हां हां
हा असं गोळा राहतो का?
हां असा गोळा आला का तर बरं असतं. हो नंतर नाही सांडत, तुम्ही खाली सांडवायचंच मला.
खाली सांडू नको, खाली सांडू नको.
तर बघ तर हे असं मस्त पाण्यात टाकून द्यायचं, म्हणजे हां असं म्हणजे पाण्यातून धुवून घेता येते परत एकदा. तू बाजूला बाई, तू नको धुवून घेऊ. अरे बाबा काय टाकू नको रे, तुझ्या पाया पडते मी. जा पापा, अरे अरे ते टुकू टुकू प्लीज प्लीज जा जा पापाकडे, पापाकडे सोड नाही, सोड नाही, जा जा पापाकडे, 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 पापा.
अरे रे त्यात नको टाकू. पप्पाकडे जा.
माझ्या माझ्या हात, माझ्या हात दादा घाण घाण होतील ना.
इकडे ठेव ना मग, एवढं आरडस तू.
आठ डोसर म्हणजे ऐ दादा पापाची घड्याळ आहे आतूची, कोमल आतूची. ए फेकली तुम्ही ती वर बघा.
तिकडे टाकली जा, जा तिकडे टाकली. तू काहीच करू देत नाही ना, त्याच्यामुळे तुला असा लय फटकायला पाहिजे तुला.
नाही नाही, माझ्या बाळाला कोण फटकायची हिंमत आहे बोल?
नाही ना?
कोणाची फटकायची हिंमत आहे माझ्या बाळाची? माझ्या बाळाला कुठं
ते काळं काय पाहिजे त्याच्यात त्या कोपऱ्यात?
बाळानं काय काय टाकलं असेल ना ते मशीनचं. मग अशी नाही का ती मशीन खराब झाली.
हा
हां ते काढायला गेली पण ते तोडलं त्याने, काय काय झाप हे केलं. शुशू आली. जा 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 माझ्या तिकडे जा, तिकडे जा, बाथरूम जा, बाथरूम मध्ये जा.
तिकडे जा, तिकडे बाथरूमला जा, बाथरूमला.
माझं बाळ बाथरूम मध्ये जाते रोज सुसूला.
हा बाथरूमला जा तू.
मग झालं बाबा, थोडे पाच दहा मिनिटं गेले पण झाले ना मेहनत. तेवढेच का ना त्याला मग चार पाच दिवस जातं बाळाला दूध तेवढं का हो.
हम्म.
हा मग.
तुम्हाला वाटलं का
करपू नको पण आता ते. तिकडं कढईत करपत ते. इकडं कसं जातं.
दोनदा तीनदा दोनदा तीनदा खरंच खरंच इकडे थोडीशी आली, फोन आला आणि गेले विसरून, जळालं थोडं.
हां.
नाही आता नाही, आता तिथंच उभी राहते बाबा. हे बघा, हे झाले तोरडी पा, त्याच्यामुळे मला एवढा वेळ झाला. मला वाटलं आहे ती अशी तोडून टाक. मागच्या टायमाला दोन तीन वेळेस मस्त असं हे करून दाबायची तर पटापट व्हायचं. पण किट्टू बाळा त्याला वाटलं काहीतरी खेळायचं आहे, पण असं असं करून जाऊ दे, आता हाताने झालं, काही टेन्शन नाही.
ते तुटलं ना ते.
आता तुम्ही बोललात इथंच उभी राह बाई, पण हे होईल जळल गिळल, त्याच्यामुळं तर मस्त उभी राहते आणि हे करते. आपलं तापल्याच्या नंतर एक दोन इलायची टाकायची.
इलायची काढून ठेव.
हा काढून ते आणते ना, टेन्शन घेऊ नका. आता किचन साफ करायचं आहे, लय काम आहे हो. मस्त एक दोन इलायची टाकायची, नागेलीचे पान पण टाकायचे, कोणी लवंग पण टाकतं, म्हणलं लवंग पण टाकतं, असं काही नाही.
हां.
हां
त्या डब्यातच घालणार डायरेक्ट.
कसलं अगं फुटन ना प्लास्टिकचा डबा आहे, याच्यात ठेवते ना थोडं, पाच मिनटं होते ना गार. तुम्ही म्हणलं जळण म्हणून मला इथं उभं राहावं लागलं.
हलवायचं नाही का ते?
हलवते ना, काय हलवायची गरज नाही, झालं.
हां.
हो बाबा आई लवकर या, झोप आली.
ते दूध फुल कर जरा.
फुल करू का कमी करू?
फुल कर, त्याला भूक लागली.
हां त्याचं दूध
घे उतरून, चला आता.
कडू द्या चांगलं, आंबूस नको लागायला. चांगलं कडलं का आंबूस नाही लागत बघा. हां
झालं ना ते, नाही ते पिवळं होतं ते जळाल्यावर.
जास्त जळाल्या हो, पण हो त्याला चांगलं तो दिसल्याला चांगलं असतंय.
मग
लालसर झालं ना चांगलं वाटतंय, पिवळं झालेलं.
कर बंद.
केलं बाबा,
हां, टाक आता, चल.
म्हटलं केलं बाबा तुमचं वालं धाकच आहे मला. हां
चांगलं नाही थोडं ते.
हो चांगला नाही थोडं देते बघा, काहीच नाही हे झालं.
वरती ठेव, वरती ठेव. असं राहतं ते. ते असं जाळून ठेवते तू, ते कसं तरी होतं ते.
अहो मी जास्त जास्त लालसर होऊ देते असं नाही.
लालसरच झालं ना ते आता.
तुम्ही लगेच आता हे करायला लागलं. थोडंसं लालसर मी अजून होऊ देते, म्हणजे थोडंसं बघा चार पाच दिवसाचं एवढं तरी पाव किलो असन बघा.
हां, भरपूर झालं. हां.
म्हणलं पाव किलो असन. दोन इलायची टाकल्या, कोणी नागेलीचं पान टाकतं, कोणी इलायची टाकतं. आपल्या मी इलायची टाकली, नागेलीचं पान नाही आपल्या घरात कोणी खात नाही. पप्पाला आज सांगितलं असतं, पप्पानं आणलं असतं, पण जाऊ द्या.
आणि खूप वेळ झाला आणि मी आता हा ब्लॉग इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharatmummy ला. तर चला, बाय बाय.